नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. कोटक महिंद्रा बँकेत उत्कृष्ट काम केल्याबद्दल दक्षिण सोलापूर तालुक्यातील सोरेगावचे सुपुत्र मारुती डुकरे यांचा कोटक महिंद्रा बँकेच्या वतीने मुंबई येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या वतीने मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या. अवघ्या कमी वेळेमध्ये मारुती डुकरे यांनी कोटक महिंद्रा बँकेच्या ग्राहकांमध्ये चांगल्या प्रकारचे बँकेच्या योजना पोहोचविल्या. यामुळे राज्यातील कोटक बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांच्या कामी दखल घेऊन त्यांना पदोन्नती दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या अडचणीकडे त्यांनी जातीने लक्ष दिले होते. यामुळे बँकेने त्यांचा गौरव केला आहे व उस्मानाबाद विभागात त्यांना पदोन्नती दिली असून त्यांनी अहोरात्र बँकेच्या सभासदासाठी काम करणार असल्याचं सांगितलं आहे. मुंबई येथे झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कोटक महिंद्रा बँकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी तसेच ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्कृष्ट अधिकारी म्हणून मारुती डुकरेंना कोटक महिंद्रा बँकेच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.